नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता येणाऱ्या 9 एप्रिलला गुढीपाडवा आहे, तर या गुढीपाडव्यापासून या ज्या 6 राशी आहेत त्यांचा राजयोग सुरू होत आहे. म्हणजेच त्यांच्या धनवृद्धीमध्ये वाढ होणार आहे, वैभव सुख याची प्राप्ती होणार आहे, तसेच लक्ष्मीची कृपा देखील होणार आहेत. तो कोणत्या 6 राशी आहेत त्या आपण आज जाणून घेणार आहोत, परंतु त्याआधी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईबचं बटन एकदाच प्रेस करायचं आहे, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 9 एप्रिल 2024 रोजी मराठी नववर्षाची सुरुवात होत आहे. या दिवशी पाडवा असून चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून चैत्र नवरात्र देखील सुरू होत आहे. मराठी नववर्षात एकूण 4 नवरात्र साजरी केली जातात. त्यातील हे पहिले नवरात्र आहे नवीन वर्षाचे, ते म्हणजे चैत्र नवरात्र. या गुढीपाडवा तसेच चैत्र नवरात्रात ग्रहांचा अतिशय शुभ आणि अद्भुत असे 5 राजयोग जुळून येत आहेत. त्यामुळे दुर्गा देवीच्या कृपेने 6 राशींच्या व्यक्तींना हा आगामी काळ अत्यंत भाग्योदय, धनवृद्धी, सुखसमृद्धीचा, पद, पैसा, प्रतिष्ठा वाढीचा ठरणार आहे. जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या लकी 6 राशी. त्यातील सर्वात पहिली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. या गुढीपाडव्यापासून मेष राशींच्या सुखसोयींमध्ये वाढ झालेली तुम्हाला दिसून येणार आहे. आर्थिक स्थितीत देखील सुधारणा होऊ शकेल. कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. अचानक आर्थिक लाभ देखील होऊ शकतो. वैवाहिक जीवन चांगले राहणार आहेत आणि नशिबाची साथ देखील तुम्हाला या गुढीपाडव्यापासून मिळणार आहे. त्यातील पुढची राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. या गुढीपाडव्यापासून वृषभ राशीच्या लोकांना अनेक प्रकारच्या शुभवार्ता मिळू शकणार आहेत. विशेषतः दुर्गा देवीचा आशीर्वाद मिळेल. नशिबाची साथ देखील मिळू शकेल. सर्व कामांमध्ये यश मिळणार आहेत. नोकरदारांना पदोन्नती आणि पगारात वाढ होऊ शकते. संपत्तीत वाढ होणार आहे आणि व्यवसाय करत असाल तर व्यवसायात यश मिळण्याची देखील शक्यता आहे. तर वृषभ राशींनी याचा जरूर फायदा उचलावा. पुढील राशी कर्क राशी.
यातील तिसरी राशी कर्क राशी. या गुढीपाडव्यापासून कर्क राशीच्या लोकांचे भाग्य खूप बलवान असणार आहे. चांगली बातमी देखील मिळू शकते. ज्यांची अनेक महिन्यांपासून वाट पाहत होता, आर्थिक बाबतीत नशिबाची तुम्हाला साथ मिळणार आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळू शकतात. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना नवीन नोकरीसाठी चांगली संधी मिळू शकणार आहे. आर्थिक लाभ आणि सन्मान यामध्ये वाढ होणार आहे. परदेशातून व्यवसाय करणाऱ्यांना चांगला नफा मिळू शकेल. यातील पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. या गुढीपाडव्यापासून सिंह राशींच्या लोकांना प्रत्येक कामात यश मिळेल. समाजात मान सन्मान वाढेल. नवीन नोकरीच्या जर शोधात असाल तर अशा लोकांना यश मिळू शकते. प्रदीर्घ प्रलंबित कामे पुन्हा एकदा तुम्ही सुरू करू शकाल. संपत्तीत वाढ होणार आहे. कुटुंबातील दीर्घकाळ चाललेले मतभेद संपुष्टात येऊ शकतात. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार जर करत असाल तर चांगला कालावधी देखील आहे. मोठे प्रोजेक्ट्स किंवा तुम्ही डील देखील या गुढीपाडव्यापासून करू शकतात. यातील पुढील राशी आहे कुंभ राशी. लक्ष्मी देवीसह शनी कृपा देखील या कुंभ राशींच्या लोकांवर आहे. प्रत्येक क्षेत्रात यश मिळू शकणार आहे. कुटुंबासोबत तुम्ही चांगला वेळ घालवाल. नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ते देखील तुम्ही या गुढीपाडव्यापासून या महिन्यात करू शकतात. बरेच फायदे तुम्हाला मिळू शकतात. मुलांकडून सुरू असलेल्या समस्या संपुष्टात येतील. घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी देखील चांगला कालावधी आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. बँक बॅलन्स वाढवून बचत करण्यातही तुम्हाला यश मिळणार आहे. समाजात मान सन्मानात वाढ होणार आहे. तर यातील सहावी राशी ती म्हणजे मीन राशी. चैत्र नवरात्र विद्यार्थ्यांसाठी शुभ ठरणार आहे. अभ्यासावर लक्ष केंद्रित केल्यास त्याचे शुभ परिणाम देखील मीन राशीच्या लोकांना मिळू शकतात. कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. व्यवसायात नवीन संधी मिळतील. नोकरदारांना बढती मिळण्याची देखील शक्यता आहे. तर गुढीपाडव्यापासून हा संपूर्ण महिना या 6 राशींसाठी अत्यंत शुभदायक आणि राजयोग त्यांचा सुरू होणार आहे. तर या 6 राशींच्या लोकांनी याचा नक्कीच फायदा उचलावा आणि त्या परीने प्रयत्न जरूर करावे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवावे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि सबस्क्राईबचं बटन हे जरूर प्रेस करा. हे बटन एकदाच प्रेस करायचं आहे, तर सबस्क्राईबचं बटन हे जरूर प्रेस करा. भेटूया अशा छान छान नवनवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.